तूप व दूध न वापरता अगदी बिस्किटांसारखी खुसखुशीत भरपूर लेअर्स असलेली शंकरपाळी, तेलात अजिबात न विरघळणारी, काही खास ट्रिकने आज आपण ही शंकरपाळी बनवतोय. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा प्लीज. माझ्या मोटिवेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर गोड अशी बिस्किटांसारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी अर्धी वाटी मी इतकी साखर घेतली आहे. तर आज आपण कुठलंही तुपाचं मोहन वगैरे न घालता किंवा दूध वगैरे न वापरता आपण आज शंकरपाळी बनवतोय. तर मी इथे अर्धी वाटीभर इतकी साखर घेतली आहे. त्यानंतर अर्धी वाटीला कमी इथं मी तेल घेतलंय. तेलाऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता किंवा कोणाकोणाच्या तुपाची शंकरपाळी जी आहे ती घशामध्ये अटकतात किंवा तुम्ही फूड बिझनेस वगैरे करत असाल तर तुपाऐवजी नक्कीच तेल वापरा, तुम्हाला परवडण्यायोग्य सुद्धा आहे. तर इथे मी अर्धी वाटीला कमी इथं म्हणजे पाऊण वाटीभर इतकं तेल जे आहे ते घेतलंय. त्यानंतर जितकी आपण साखर घेतलेली होती तितकीच अर्धी वाटीभर इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. कोणाकोणाच्या घरामध्ये अर्जंट दूध वगैरे राहत नाही तर पाणी देखील घेतलं तरी चालेल. यापेक्षा जास्त शंकरपाळी तुम्हाला बनवायची असेल तर यापेक्षा तुम्ही एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी तेल यामध्ये अर्धा किलोची शंकरपाळी जी आहे ती भरपूर होतात. तर मी पावशेर इतकी शंकरपाळी बनवते म्हणून मी कमीच माप सांगितलंय. तुम्ही तुमच्या पद्धतीने याचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. आता कढईमध्ये आपल्याला यामध्ये साखर टाकायची. जेवढी साखर घेतलेली होती तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. त्यानंतर लगेचच तेल जे आहे यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं. हे मिश्रण आपल्याला उकळी नाही काढायची, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे तापवून घ्यायचं. लक्ष असू द्यायचं की उकळी आपल्याला काढायची गरज नाही, फक्त हलकं गरम झालं तरी चालेल, फक्त साखर जी आहे ती पूर्णपणे यामध्ये विरघळल्या गेली पाहिजे. तर इथे छान अशी साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळल्या गेली आहे आणि मी लगेचच इथं गॅस बंद करून घेतला. उकळी वगैरे काढायची अजिबातही गरज नाही. आता हे साखरीचं व तेलाचं मिश्रण जे आहे ते एक बाजूला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचंय. यामध्ये आपण बोट घालून बघू, बोटाला सोसेल इतकं आपल्याला हे थंड पाहिजे. तर मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड झालंय. आता यामध्ये किती मैदा टाकायचा ते मी सांगतेच पुढे. तर अर्ध्या वाटीच्या प्रमाणात आपण घेतलेलं होतं सर्व काही, तर एक वाटीभर अगोदर मी सुरुवातीला इथे मैदा टाकला. तर छान असा सगळा मैदा जो आहे यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
एका वाटीमध्ये पीठ जे आहे थोडं पातळच वाटत होतं. परत मी दुसरी वाटी घेतली व थोडं थोडं करून यामध्ये पीठ टाकते. एकखट्टी टाकायचं नाही, घट्ट झाल्यावर आपल्याला नंतर पातळ करता येत नाही. पण पातळ झालं तर आपण परत एकदा मैदा जो आहे तो ॲड करू शकतो, पण आपल्याला एकखट्टी मैदा जो आहे तो टाकायचा नाही. थोडा थोडा करून मी दुसरी वाटी जी आहे ती थोडी थोडी करून यामध्ये टाकते व छान असं मिक्स करून घेते. तर दोन वाट्या मला पूर्ण लागल्या व ही एक तिसरी वाटी होती. तर तिसऱ्या वाटीतला एक दोन चमचे यामध्ये मैदा उरला व तिसऱ्या वाटीमध्ये पूर्णपणे हे पीठ जे आहे ते छान असं भिजल्या गेलंय. तुम्ही साखरेचं, तेलाचं व पाण्याचं जास्त प्रमाण घेतल्यास त्याला जास्त मैदा पण लागू शकतो. फक्त एक लक्ष असू द्यायचं की जास्त इकट्ठी मैदा नाही टाकायचा, हळूहळू आपल्याला मैदा जो आहे तो टाकायचा. तर इथे दोनच चमचेभर इतकं पीठ जे आहे, मैदा जो आहे तो उरलेला होता. छान असं पीठ भिजल्या गेले. तर आपण लगेचच शंकरपाळी जी आहे ती वळून घेऊ, सॉरी शंकरपाळी बनवून घेऊ. तर या पिठाचे मी दोन गोळे करून घेतले. उरलेलं जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होत नाही पीठ. एक उंडा जो आहे तो पोलपाटवर मी छान असा गोल दाबून घेतला व याची आपल्याला होईल तितकी पातळ अशी पोळी लाटायची. आता तुम्ही म्हणाल ही काय बोलते पातळ अशी पोळी, शंकरपाळी तर थोडी जाडच असतात. तर एक खास ट्रिक आहे म्हणून आपल्याला पोळी जी आहे ती छान अशी पातळ लाटून घ्यायची. तर माझ्याकडनं होईल तितकी या पद्धतीने मी पोळी जी आहे ती लाटून घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचं, असा खालून रोल रोल करत आणायचा, जसं की बाकरवडी करतात ना त्या पद्धतीने आपल्याला रोल जो आहे या पोळीचा करत करायचा आहे. असं केल्याने ना शंकरपाळीला खूप सारे लेयर्स पडतात. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ट्राय केल्यावर या पद्धतीने केल्यावर कशा झाल्या तुमच्या शंकरपाळ्या. असा रोल केल्यानंतर आपण जशी चुंबळ बनवतो ना त्या पद्धतीने या रोलचं आपल्याला करायचं व कड जे आहे ते या पद्धतीने दाबून घ्यायचं. गॅरंटी आहे की तुमची शंकरपाळी खुसखुशीत आणि भरपूर साऱ्या लेयर्स पडतील. या पद्धतीने नक्की करून बघा. व आता आपल्याला याची थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. याची आपल्याला पातळ लाटायची गरज नाही, थोडी जाडसरच याची पोळी ठेवायची. या पद्धतीने सगळीकडून एकसारखी व थोडीशी अशी मी जाडसर पोळी जी आहे ती छान अशी लाटून घेतली. आता चाकूने आपल्याला कडकड जे आहे ते कापून घ्यायचे व त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी जी आहे ती कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकार देते शंकरपाळ्यांसाठी. छान असं चौकोनी मी कापून घेते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता किंवा स्टार वगैरे करू शकतात. बघू शकतात इतपत आपल्याला जाड जी आहे ती शंकरपाळी पाहिजे आणि यामध्ये भरपूर सारे लेयर्स सुद्धा आले, तुम्ही यामध्येच बघू शकता. इथं तेल जे आहे ते मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं.
अगोदर चेक करून बघायचं की तेल तापलेलं आहे की नाही. तर मी अगोदर चेक करून बघितलं की तेल जे आहे ते छान असं तापलेलं होतं. कडक पण तापलेलं नकोय, मध्यम आपल्याला तेल जे आहे ते तापलेलं हवं. अगदी कमी गॅस करून आपल्याला सगळी शंकरपाळी यामध्ये सोडून घ्यायची व सगळी शंकरपाळी सोडून झाल्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम करायचा. मग कमी गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी जी आहे ती छान अशी तळून घ्यायची. लक्ष असू द्यायचं की गॅस जो आहे तो फुल असायला नको, नाही तर वरून वरून आपल्या शंकरपाळ्यांना कलर चढतो व आतून शंकरपाळी जी आहे ती कच्चीच राहतात. तर गॅस कमी ठेवूनच शंकरपाळी जी आहे ती तळून घ्यायची. इथं छान अशी आपली शंकरपाळी जी आहे ती तळल्या गेली आहे. हलका बदामी कलर जर आला ना लगेचच समजायचं की आपली शंकरपाळी जी आहे ती छान अशी तळल्या गेली. जास्त वेळ तळू नाही द्यायचं, कारण की कढईच्या बाहेर जरी काढलं ना शंकरपाळ्यांना हे गरम असतात व याची कुकिंग प्रोसेस चालूच असते जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत. यापेक्षा जर डार्क तुम्ही शंकरपाळी केलीच ना तर खूप जास्त ब्राऊन कलर जो आहे तो चढू शकतो. म्हणून या पद्धतीने हलका बदामी कलर येईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचं. जास्त शंकरपाळी डार्क करायची गरज नाही, नाहीतर खूप जास्त जळून जातात. आता एका चाळणीवरती आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची व खालून एखादं ताट ठेवायचं, म्हणजे जे पण काही ऑइल निघतं ना खाली ते खाली ताटामध्ये सांडल्या जाईल. बघू शकता किती सारे भरपूर असे लेअर्स आले शंकरपाळ्यांना. याच पद्धतीने मी बाकीची शंकरपाळी जी आहे ती बनवून घेते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये सुद्धा समजली असेल. तर बघू शकता मस्त अशी आपली बिस्किटांसारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार आहे. भरपूर सारे लेअर्स आले शंकरपाळ्यांना. तुम्हाला मी हातावर घेऊन दाखवते, मस्त असे कुस्करून दाखवते. खूप जास्त खुसखुशीत व नरम झालेत शंकरपाळे, अजिबातही कडक वगैरे नाही झाले. भरपूर सारे लेअर्स सुद्धा आले. बघू शकता छान असे आतपर्यंत तळल्या सुद्धा गेले. तर माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा शंकरपाळी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.